मौजे-कुशिवली धरणाच्या प्रलंबित प्रश्नाला अखेर चालना मिळाली आहे. आज विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात अंबरनाथ तालुक्यातील या धरण प्रकल्पाचा मुद्दा आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी आक्रमकपणे उपस्थित केला. या धरणाची मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. माजी आमदार गणपत काळू गायकवाड यांनीही या प्रकल्पासाठी सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा केला आहे. मात्र जमीन अधिग्रहण प्रक्रियेत घडलेल्या घोटाळ्यामुळे हा प्रकल्प रखडला होता. या पार्श्वभूमीवर आता बाधित शेतकऱ्यांना सध्याच्या बाजारभावानुसार मोबदला आणि प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्याची मागणी झाली आहे. ही मागणी रास्त असून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ही लढाई सुरू असल्याचं आमदार गायकवाड यांनी अधिवेशनात ठणकावून सांगितलं. या मुद्द्यावर उत्तर देताना महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. तात्काळ विशेष बैठक आयोजित करून हा प्रकल्प मार्गी लावण्याचं आश्वासन त्यांनी विधानसभेत दिलं. वाढती लोकसंख्या आणि भविष्यातील पाणीटंचाई लक्षात घेता कुशिवली धरणाचं काम लवकरात लवकर पूर्ण होणं ही काळाची गरज आहे. हे धरण kalyan शहरासाठी, ग्रामीण भागासाठी पाण्याचा महत्त्वाचा स्रोत ठरेल. शेतकऱ्यांना हक्काचा मोबदला मिळावा आणि पाणी टंचाईच्या संकटावर कायमचा उपाय शोधावा, हाच या मागील मुख्य उद्देश आहे. कुशिवली धरण प्रकल्प फक्त एक बांधकाम नाही, तर हजारो शेतकऱ्यांच्या आशा आणि हक्काचा लढा आहे.
चला बोला ताई.
धन्यवाद. हा प्रश्न माझ्या मतदारसंघातला आहे आणि आमदार गणपत गायकवाड यांनी हा प्रश्न वारंवार मांडलेला होता, पण त्या शेतकऱ्यांना त्याचा काय मोबदला मिळाला नाही. आणि ज्यांच्यावर आता यो भ्रष्टाचार होऊन जे ज्यांच्यावर कारवाई झालेले ते आतमध्ये आहेत, पण जे आता शेतकरी वाढवून भाव मागतात त्यांना कधी देणार आणि आजच्या आताच्या बाजारभावात त्यांना भाव मिळाला पाहिजे, कारण एवढी वर्ष झाली तो विलंबित आहे प्रश्न. पण त्याच्यावर जर आता नाही त्यांना ह्या वाढत्या भावात जर मिळाला तर ते कधी देणार आणि हा प्रकल्प कधी सुरू करणार ह्याचं उत्तर मला मंत्री महोदयांनी द्यावं. धन्यवाद.
अ, प्रकल्प अ, माननीय अ, या ठिकाणी गायकवाडताई, प्रकल्प तर जलसंपदा पूर्ण करेल, पण आमचा जो भाग आहे की आत्ताच्या रेटनी जी काही मागणी आहे ती मागणी पुन्हा एकदा आम्ही तपासून घेतो आणि आत्ता त्यांचे दहा कोटी जुने आहेत, अजून त्यात काय ॲडिशन करून या शेतकऱ्यांना त्यांचा पैशाचा मोबदला देऊन आपण लवकरात लवकर धरण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पण शेतकऱ्याला मात्र पैसे द्यायचे आहे का द्यायचे आहे, माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे की त्या शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये, आमची भूमिका आहे. याच्यामध्ये मी वेगळी बैठक लावतो. मी आत्ताच किसन कथोरेजी आणि माननीय आपल्या गायकवाडताई आपण याची वेगळी बैठक लावून या शेतकऱ्याशी चर्चा करून जे काही अंतिम मोबदला निघेल तो जलसंपदाकडनं आपण डिमांड करू आणि शेतकऱ्याचा प्रश्न आधी सोडू.
Bureau report, Janshakti, Kalyan.